जगात सर्वात जास्त Hindu लोक ही भारतात राहतात आणि भारतामध्ये सर्वात जास्त Hindu धर्माची मंदिरं देखील आहेत. भारतात अशीच काही प्राचीन मंदिरं आहेत ती प्रत्येकानं एकदा तरी जरूर पाहावी, कारण प्रत्येक मंदिराचा इतिहास, त्याचं महत्त्व, वैशिष्ट्य हे खूप खास असतं आणि ते प्रत्येकाला तितकंच भावणारं देखील असतं. आपल्या भारतात देखील अशी काही रहस्यमय मंदिरं आहेत, परंतु त्या रहस्यामागचं नेमकं कारण काय हे अजूनही समोर आलेलं नाही. अशाच एका मंदिराच्या रहस्याबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. मुळात भगवान शंकराची अनेक मंदिरं आपल्या भारतात आहेत, परंतु प्रत्येक वेळी शिवलिंगाबद्दल किंवा त्या मंदिरांच्या इतिहासाबद्दलच बोललं जातं, पण त्याचं वाहन असलेल्या नंदीबद्दल अनेकदा बोललंच जात नाही. आज या व्हिडिओच्या माध्यमातून नंदीच्या रहस्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर मंडळी, आपल्या भारत देशात प्राचीन मंदिरांची काही कमतरता नाहीये आणि या प्रत्येक मंदिराला ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व देखील आहे, हे तर आपल्याला माहीतच आहे. जर आपण दक्षिण भारतातील मंदिरं बघितली तर त्या मंदिरांची रचना, भव्यता पाहून डोळ्यांचं पारणं फिटतं. दक्षिण भारतात असंच एक मंदिर आहे ज्याला एक मोठा इतिहास आणि महत्त्व देखील आहे आणि त्यासोबतच मंदिराचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य देखील आहे. पण ही गोष्ट ऐकून तुमचं डोकं चक्रावणार हे मात्र नक्की. आपल्या भारतात भगवान शंकरांची अनेक मंदिरं आहेत. त्यातील एक मंदिर म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये असलेलं श्री यांगती उमा महेश्वर नावाचं एक अनोखं मंदिर इथे आहे. प्रत्येक माणसाची श्रद्धा विशेषतः शिवलिंगामध्ये आणि मूर्तीमध्ये असते, पण नंदीबद्दल अनेक जणांना फार माहीत नसतं. नंदीला तसं नंदिकेश्वर किंवा नंदी देवही म्हटलं जातं. नंदी हे शंकराचं केवळ वाहन नाही, तर त्यांचा सर्वात मोठा भक्त असल्याचंही म्हटलं जातं. शंकराचे अनेक गण आहेत, त्यामध्ये नंदी सर्वोच्च गण मानला जातो. पण श्री यांगती उमा महेश्वर मंदिरातला नंदी हा पूर्णपणे वेगळा आहे. हे मंदिर पंधराव्या शतकात विजयनगर साम्राज्यातील राजा हरिहर बुक्क याने बांधल्याचं म्हटलं जातं. आता मंदिर म्हटलं की त्याला प्रथा आणि परंपरांचा इतिहास असतोच. अशीच परंपरा या मंदिराला देखील आहे, कारण हे मंदिर वैष्णव परंपरेनुसार बांधलं गेलंय. प्राचीन काळातील पल्लव, चोळ, चालुक्य आणि विजयनगर संस्कृतीचं प्रतीक म्हणून या मंदिराकडे पाहिलं जातं. असं म्हटलं जातं की महान ऋषी अगस्त्य यांना याच जागेवर भगवान व्यंकटेश्वराचं मंदिर बांधायचं होतं. मात्र मूर्तीच्या पायाचा काही भाग तुटल्यानं मूर्ती बसवता आली नाही आणि त्यावर ऋषी नाराज होऊन त्यांनी भगवान शंकराची घोर तपश्चर्या केली आणि जेव्हा भगवान शिव प्रकट झाले तेव्हा ते म्हणाले की हे स्थान शिवाला अधिक अनुकूल आहे, कारण ते Kailasa सारखं आहे. त्यानंतर अगस्त्यांनी भगवान शिवाला विनंती केली की भक्तांना पार्वती देवी ही भगवान उमा महेश्वराच्या रूपात एकाच दगडात द्या. तपश्चर्येमुळे प्रसन्न झालेल्या भगवान शंकरानं ते मान्य देखील केलं. आता मंदिर म्हटलं की त्याला पौराणिक कथा या असणारच आणि या कथांमध्ये सुद्धा काही गमती आणि रहस्यही दडलेली असतात. तशीच अजून एक दंतकथा म्हणजे Hindu धर्मातील दोन महत्त्वाच्या ग्रहदेवता राहू आणि केतू या दोन्ही देवतांनी या मंदिरात भगवान शंकराची पूजा केली आणि त्यांनी अपार शक्ती आणि सामर्थ्य प्राप्त केलं.
जरी आपण या कथांना केवळ लोककथा म्हणून दुर्लक्षित केलं असलं तरी या प्रत्येक मंदिरामागचं विज्ञान तुम्हाला नक्कीच विश्वास देईल की या मंदिराच्या निर्मितीमध्ये आणखी बरंच काही आहे. आता या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे पुष्करिणी. पुष्करिणी म्हणजे मंदिराच्या आवारात पाण्याचा एक छोटा तलाव आहे. डोंगराच्या पायथ्यापासून वाहत नंदीच्या मुखातून या पुष्करिणीत पाणी येतं. यावरून या मंदिराच्या वास्तुशिल्पांच्या दृष्टीनं प्राचीन स्थापत्यकलेचं कौशल्य दिसून येतं. पण इथली सर्वात रहस्यमयी गोष्ट म्हणजे मंदिरातील नंदीच्या मूर्तीचा आकार सतत वाढणं. होय, दर वीस वर्षांनी सुमारे एक इंच असा मंदिरासमोरील नंदीचा आकार सतत वाढत आहे. सुरुवातीला ही मूर्ती सध्याच्या आकारापेक्षा खूपच लहान होती असं तेथील स्थानिकांचं म्हणणं आहे. तसंच नंदीच्या वाढत चाललेल्या आकारामुळे मंदिरातील काही खांबही हटवण्यात आल्याचं सांगितलं जातं. आता या मूर्तीनं मात्र भव्य रूप धारण केलंय. असंही सांगितलं जातं की या मंदिराच्या परिसरात आपल्याला कधीच कावळे दिसणार नाहीत. इथल्या लोकांनी देखील इथे कधीच कावळे पाहिले नसल्याचं सांगितलंय. आता यामागे देखील एक कथा असल्याचं म्हटलं जातं. असं म्हणतात की अगस्त्य ऋषी तपश्चर्येला बसलेले असताना वारंवार कावळे येऊन त्यांना त्रास द्यायचे. त्यामुळे अनेकदा अगस्त्य ऋषींच्या साधनेत अडथळा येऊ लागला. त्यामुळे शेवटी त्यांना राग अनावर झाला आणि त्यांनी कावळ्यांना या परिसरात कधी न फिरण्याचा शाप दिला. कारण मुळात कावळे हे शनिदेवाचं वाहन आहे आणि या ठिकाणी शनिदेव हे वास्तव्य करत नाहीत असं म्हटलं जातं. Hindu संत पोतुलुरी Veerabhadra स्वामी यांच्या भविष्यसूचक ग्रंथात एक गोष्ट नमूद करण्यात आली आहे. त्यांनी असं भाकीत केलंय की भगवान शंकराचं वाहन असलेला नंदी हा एक दिवस जागा होईल आणि ज्या दिवशी हे घडेल त्या दिवशी मोठा प्रलय होईल आणि कलियुगाचा अंत होईल. तसंच विष्णूचा शेवटचा अवतार असलेल्या कल्कीचं अनुसरण करण्यासाठी लाखो घोडे यागंतीच्या गुहांमधून येतील. त्यामुळे हा तोच नंदी आहे असं येथील ग्रामस्थ सांगतात. आता यात कितपत तथ्य आहे हे तर अद्याप समोर आलेलं नाही. या मंदिरातील नंदी जागा होऊन खरंच या युगाचा अंत होईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.